अ, नमस्कार, Infowari आपल्या सर्वांचं स्वागत आहे. anilkakde music प्रस्तुत माझा shivba आलाय रं हे गाणं युट्यूबवर रिलीज करण्यात आलं आणि मोठा प्रतिसाद या गाण्याला मिळतो. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्राचे गायक, लाडके गायक स्वतः anilkakde आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, कसं गाण्याचं एक संकल्पना आहे?
अ, गाण्याची संकल्पना खूप साधी आणि सिंपल आहे की माझा shivba आलाय रं हे गाणं अ, ह्या पद्धतीने की महाराजांना प्रेझेंट केले. त्यांना प्रेझेंट करण्याची गरजच नाही, ऑलरेडी सगळ्यांना माहितीच आहे राजे आहेत शेवटी. तर अ, माझं म्हणणं एवढंच आहे की गाणं बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की माझा shivba आलाय रं ह्या गाण्याचं टायटल काय आहे आणि गाण्यातनं तुम्हाला ती गोष्ट सगळी कळणच. खूप प्रेम आहे गाण्याला आणि खूप हेल्प पण झालेली आहे, खूप मित्रांचे साथ सपोर्ट पण आहे, त्याच्यामुळे हे गाणं आज महाराष्ट्रात प्रदर्शित झालंय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आज जे जेवढं काही माझं गाणं आहे तर तुम्ही यूट्यूबला नक्की बघा, अं, प्रतिसाद द्या त्या गाण्याला, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. anilkakde हे नवीन माझं म्युझिक चॅनल मी ओपन केलंय. ह्याच्या आधी भर भरपूरसे माझे असे गाणे होते जे महाराष्ट्रात लिहिलेले आहेत, पण महाराजांना एक प्रेम म्हणून नाही, एक आदर म्हणून मी जे गाणं केलंय shivba आलाय रं, ते खरंच तुम्हाला खूप आवडेल. एकदा बघा तुम्ही यूट्यूबला जाऊन. अशा पद्धतीने
बरं, अ, गाणं शूट करताना काय अनुभव आला नेमका तुम्हाला या गाण्याबद्दल?
गाण्याचा अनुभव अनुभव म्हणला तर छान आहे अनुभव, कारण का माझ्या एकट्याकडनं तर हे होणं शक्यच नव्हतं, कारण का खूप जबाबदारी होते. मला म्युझिक पण बघायचं होतं, लिरिक्स पण लिहायचे होते, अं, त्याच्यानंतर ना गायचं पण होतं, प्रोडक्शन पण बघायचं होतं. मग त्याच्यानंतर ना हे सगळ्या गोष्टी करता करता ऋषिकेश मोरे, माझा मित्र निखिल जो डी ओ पी आहे, प्रोडक्शन सगळं बघतो, सनरिच म्हणून आहे, अं, अजून बरेचसे असे सगळे गोष्टी एकत्र येऊन आम्ही केल्या. त्याच्यानंतर ना ऑडिओ झाल्याच्या नंतर ना मला एक साथ भेटली दादांची, मला दोन दादांचे साथ भेटले जे आमच्या इथं राहत होते, manojmarathe म्हणून त्यांचं नाव आहे, पुन्हा sunilsasar म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांनी मला खूप प्रेम दिलं, गाणं कर म्हणले. मी ज्यावेळेस ऑडिओ त्यांना ऐकवलं तर त्यांनी ऑडिओ ऐकल्याच्या नंतरच ते म्हणले की हे गाणं करायचं आपल्याला. मग त्यांच्या सपोर्टमुळे आज हे गाणं महाराष्ट्रात येऊ शकलं, बाहेर येऊ शकलं, असं आहे.
झालं. अ, यापूर्वी देखील तुमची काही गाणे प्रदर्शित झालेली आहेत, काय कसा प्रतिसाद आहे त्या गाण्यांना आतापर्यंतचा?
हो हो हो. गाण्यांचं आत्ता जर आत्ताच बघितलं ना तर बारा मिलियन जलने वाले को दुआ हे माझं गाणं आहे, त्याला बारा मिलियन गाणं गेलेलं, ते पण गाणं मी स्वतःच गायलेलं आहे. आणि सनी जाधव हे माझे मित्र आहेत, रील स्टार आहेत, खूप मोठे बिझनेसमॅन आहेत, त्यांचा रुबा म्हणून खूप मोठा ब्रँड आहे आज महाराष्ट्रात, असंख्य शाखा आहेत त्यांच्या.
हो. हं.
त्यांच्या सपोर्टमुळे हे गाणं येऊ शकलं. आणि रुबाब म्हणजे सनी जाधव हे खूप नाव मोठं आहे, त्यांनी मला खूप सपोर्ट केला गाण्यासाठी.
हो.
ते गाणं गायलं मी, जलने वालों को दुआ हे गाणं मी गायलं आणि त्यांना व्हिडिओमध्ये आम्ही प्रेझेंट केलं, असं आहे.
नक्की जर आपण बघितलं तर anilkakde आपल्यासोबत होते. माझा shivba आलाय रे आणि जलने वालों की दुआ ही दोन गाणी त्यांची युट्यूबवर रिलीज झालेली आहेत. या गाण्याला उत्स्फूर्त प्रतिसाद आतापर्यंत प्रेक्षकांनी दिलेला आहे आणि इथून पुढे त्यांना असा प्रतिसाद द्यावा असे त्यांनी या ठिकाणी तुम्हा सर्वांना विनंती केलेली आहे.
की नक्की प्रेम करत राहावा, सपोर्ट करत राहावा आणि anilkakde music हे यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की चेक करा, सपोर्ट करा फक्त बस.